अरे गेला, पडला पडला.
तिच्या आईला. गाई.
अरे गेला, पडला.
हा.
पडला.
अरे यार, कुठं पाहायला इकडे की.
पडला गेल्या.
गाणं तर बघ कसलं लागलंय.
काय आपला संसार बघायचा मोडाला आलाय तुम्हाला, दुसऱ्याचा संसार पडलाय बघत बसायचं. चला, पाणी घेऊन या. मी बघत बसणार आहे.
बघा, मला पैसे भेटलं पाहिजे.
नाही, पैसे मिळणार, 100% मिळणार.
माझी बदनाम नाही व्हायला पाहिजे.
नाही नाही, कारण मी आहे ना, मी पाठीशी उभा आहे तुझ्या, काय टेन्शन घेऊ नव्हतं.
हा.
हा,
आला बघ, आला बघ, आला बघ.
मी काय म्हणू, सॉरी.
पडायचं.
तुम्ही एवढं आमचं फुल न्या की, मंदिरात चालला ना?
आईला आईला तर
या की जवळ. जवळ पण येणार त्यांनी.
ते
आमचं फुल घेऊन जा ना, एवढं मंदिरात चालला ना? दिसल म्हणून द्या वाटतंय, म्हणून आड आड झाले.
पाणी पण सांडलं आता.
मी हसले इथं, थांबा. ताई.
बोल ना.
हे असं बैल तीन का ठेवले? तो चार तर आणून ये.
काय माहिती, यांनी सांगले.
हो.
चारच आहे हे काय छोटं पिल्लू नाही का इथं?
हो, नाही, खूप मस्त केलाय हा ताई.
कुठे होते का एवढ्या दिवस?
मी गावी गेलते.
हो का? शिक्षण वगैरे?
हो, झालंय की.
मस्त. शिकून नाव कमव बाई, काहीतरी नोकरी वगैरे कर छानपैकी. ये, मला मदत कर, ये.
हा. स्वयंपाक काय?
स्वयंपाक वगैरे झाला, आरतीची तयारी चालली होती.
त्यांनी
मग काय तर तिकडून एकदम लपत होते.
थांबा, त्यांनी दिसले.
लगा जा, लगा तू जातो मी दोघांना कसं मेळ लागायचा.
ए, चले.
अरे नको, जा. लगा जा.
चल रे लगा.
तुला देतो परत.
काय लगा असं करू नका, चले.
अरे जा. अरे जा. आपण दोघात मेळ लागत नसते.
बघा, तुझ्यावर विश्वास आहे.
हा चल चल.
बघ, तो माघारी हो.
हा चल चल. नाही, नको नको, जातो बघू परत.
तो म्हणतो जातो आता.
हा ठीक आहे, ठीक आहे.
ए थांब. अरे तुम्ही कशाला बाहेर तोंड?
अरे प्रिया, काय करत आहेस?
दिसत नाही का रे धापण्या, जेवायला लागले.
जायला तुमच्या असं जेवतात का? आमच्या तर हाताने जेवतात की. प्रिया, किती झाले की ड्रेस घालते? तो दुसरा ड्रेस आहे का नाही? एकच घालते रोज रोज.
का घेऊन देणार आहे का? तुला काय करायचंय?
बर, अरे काय म्हणायचं?
देतो म्हणा रे.
देतो की.
ऍक्शन.
माया, अगं चल की.
नाही, मी कामात आहे, तुझा.
अगं चल की. ते लोटा पालखी म्हणायचं तुम्हाला.
जाऊन ये, मी कामात आहे, मला काम आहे घरी.
कुठं म्हणायचं की तुम्ही पहिले विचारा.
पण कुठं झाले?
थांबा ना.
अगं मोरा, घर आहे म्हणल्यावर भांड्याला भांडं लागत असतंय. हो, लय मनावर घेऊ नको, तसं नाही ते सदा आम्हाला माहिती आहे.
माझ्या लग्नाला 12-13 वर्ष झाले. आ मी आत्ताच का बरं बोलले असेल सांगा बरं? तरी तसं करतात म्हणून बोलले ना मी त्यांचं.